नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी तुमच्या जन्माच्या वेळी सटवाईने तुमच्यासाठी कोणती वाक्य किंवा कोणत्या गोष्टी उच्चारल्या होत्या, त्या आता तुमच्या आयुष्यात आता सत्यात उतरणार आहेत. चला तर मग पाहूया ही को भविष्यवाणी सटवाईने तुमच्यासाठी काय लिहून ठेवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुंभ राशीचा जन्म हा केवळ एका जीवाचा जन्म नसतो, तर तो भावनांचा, आठवणीचा आणि नियतीच्या सूक्ष्म धाग्यां धाग्यांनी जोडलेला जन्म असतो. ज्या क्षणी कुंभ राशीचा श्वास प्रथमच या जगात फुटतो, त्या क्षणी सटवाई फक्त शब्द उच्चारत नाही, तर त्या शब्दांना संपूर्ण आयुष्याची दिशा गुंफून दिशात गुंफून ठेवते. हे शब्द साधे वाटतात, पण त्यांच्यात काळाची शक्ती असते. काही वाक्य लगेच अर्थ दाखवत नाहीत, तर काही दशकं शांतपणे वाट पाहतात. कुंभ राशीच्या आयुष्यात आतापर्यंत जे घडलं आहे ते अनेकदा अन्यायकारक, वेदनादायक आणि गोंधळात टाकणारं वाटलं असेल. पण मी एवढं सहन का करतो, माझ्या वाट्याला एवढी परीक्षा का, असे प्रश्न मनात अनेकदा उमटले असतील. पण सटवाईच्या वाक्यामुळे प्रत्येक उत्तर आधीच लिहिलेलं असतं, फक्त त्याची योग्य वेळ यायची वाट पाहिली पाहावी लागते. आता कुंभ राशीच्या आयुष्यात असा काळ सुरू झाला आहे, जिथं भूतकाळातील प्रत्येक अश्रू, प्रत्येक शांत सहनशीलता आणि प्रत्येक तुटलेली आशा यांचा अर्थ उघडू लागणार आहे. हा काळ साधा बदलांचा नाही, तर संपूर्ण आयुष्याची दिशा बदलणार आहे. सटवाईच्या सटवाईने जन्माच्या वेळेस उच्चारलेली वाक्य आता एकामागोमाग जिवंत होणार आहेत. कुंभ राशीसाठी हा टप्पा नियतीचा पडदा उघडण्याची वेळ आलेली आहे. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार सव्वीसमध्ये मेष ते मीन राशीचं वार्षिक राशी भविष्य तसेच दोन हजार सव्वीस वर्षात घडणाऱ्या घटनांचा मानसिक, मासिक व साप्ताहिक भविष्य भाकीत विषय आपण पाहणार आहोत. चला तर मग कुंभ राशीसाठी सटवाईने कोणते वाक्य लिहिले हे पाहूया. तर पहिलं वाक्य म्हणजे, हा जीव फार भावूक आहे, पण याच भावनेत त्याची खरी ताकद दडलेली आहे. कुंभ राशीचा जन्म चंद्राच्या प्रभावाखाली झालेला असल्यामुळे या व्यक्तीच्या मनात भावना फार खोलवर रुस रुजलेल्या असतात. लहानपणापासूनच कुंभ राशीचे लोक इतक्या दुःखातून अस्वस्थ होतात, आनंदा आनंदाने आनंदी होतात. ही भाव भावुकता भावना अनेक वेळा त्यांच्यासाठी त्रासदायक ठरलेली आहे. लोकांनी या संवेदनशीलतेचा गैरफायदा घेतला, भावनिक ब्लॅकमेल केलं, त्यांच्या मोकळेपणाला स्वतःचा उपयोग करून घेतला, फायदा फायद्यासाठी करून घेतला. त्यामुळे कुंभ राशी अनेकदा स्वतःला दोष देत राहिली. पण आता सटवाईचे हे वाक्य पूर्ण अर्थाने उघड उघड होणार आहे. ही भावना आता अडचण न राहता मार्गदर्शन ठरणार आहे. तर कुंभ राशी आता खरं कोण आणि खोटं कोण हे सहज कळू लागणार आहे.
अंतःकरणाची जी तीव्र जाणीव आहे, तीच आता योग्य निर्णय घेण्याची शक्ती बनणार आहे. मग करिअर असो, नातेसंबंध असो, आर्थिक व्यवहार असो, या सगळ्या ठिकाणी भावना आणि बुद्धी यांचा समतोल साधता येणार आहे. जे आधी कमकुवत वाटत होतं, तेच आता आयुष्य उभं करणार आहेत. म्हणून त्याचं हे मुख्य साधन ठरणार आहे. नंबर दोन, घर, कुटुंब आणि मुलांशी नातं तुटलं तरी नियती त्याला पुन्हा तिकडेच घेऊन येईल. कुंभ राशीसाठी घर म्हणजे फक्त चार भिंती नसतात, तर ते सुरक्षिततेचं, प्रेमाचं आणि भावनिक आधाराचं केंद्र असतं. पण आयुष्यात काही वेळा काही काळ असा गेला की जिथं कुटुंबातील मतभेद, गैरसमज, जबाबदाऱ्या, ताण किंवा परिस्थितीमुळे घरापासून दूर राहावं लागलं. काही कुंभ राशीचे लोक मानसिकदृष्ट्या घरात असूनही एकटे पडले आहेत, तर काही प्रत्यक्ष घरापासून दूर गेले. पण आता सटवाईचे हे वाक्य सत्यात उतरणार उतरणार आहे. नियती हळूहळू कुंभ राशीला पुन्हा मुलांकडे घेऊन येत आहे. तुटलेले संवाद पुन्हा सुरू होतील, नात्यांमधील दुरावा कमी होईल, आई वडील, भावंड, जोडीदार यांच्याशी मोकळेपणा वाढेल. काहींसाठी नवीन घराचे योग, काहींसाठी जुन्या घरात परत परतण्याचे निर्णय, तर काहींसाठी कुटुंबातील एखादा मोठा प्रश्न सुटण्याचा हा काळ ठरणार आहे. भावनिक स्थैर्य मिळाल्याशिवाय कुंभ राशी पुढे जाऊ शकत नाही आणि ते स्थैर्य आता पुन्हा मिळू लागला लागणार आहे. नंबर तीन, हा जीव खूप सहन करतोय, पण एक दिवस सहनशक्तीचा सहनशक्तीच त्याला सिंहासनावर बसवणार आहे. तर कुंभ राशीची सर्वात मोठी ओळख म्हणजे शांत सहनशीलता. अपमान झाला तरी गप्प राहणे, अन्याय झाला तरी परिस्थिती समजून घेणे, स्वतःच्या वेदनांपेक्षा इतरांचा विचार करणे. हे कुंभ राशीच्या जन्मजात असल्यामुळे अनेक वेळा लोकांनी सहनशीलतेचा अर्थ कमजोरी आणि कमजोरीच असा लावला. कामाच्या ठिकाणी श्रेय न मिळणे, कुटुंबातील दुर्लक्ष, नात्यामधील गृहीत धरणे हे अनुभव कुंभ राशीने भरपूर वेळा घेतले असतील. पण आता ही सहनशक्ती मोठ्या बदलांना बदलांचं कारण ठरणार आहे. कुंभ राशीच्या मित्रांनो, जे अनुभवातून शिकला आहे ते आता निर्णय क्षमतेत रूपांतरित होणार आहे. नेतृत्वाची संधी, जबाबदारीची भूमिका, अधिकाराचं स्थान मिळवण्याचे योग तयार होत आहेत. ज्यांनी त्याला कमी लेखलं तेच आता त्यांच्यावर अवलंबून राहणार आहेत. हा सिंहासनावर बसण्याचा अर्थ की सत्ता नाही, तर आत्मसन्मान, स्थैर्य आणि स्वतःच्याच कष्टाची मान्यता मिळणे असा आहे. हा बदल अचानक नाही, पण कायमस्वरूपी असणार आहे. नंबर चार, हा जीव एकटा लढतो, पण देव नेहमी त्याच्या बाजूने उभा राहतो. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आयुष्याचा मोठा भाग आतल्या संघर्षाचा गेलेला असतो. बाहेरून सगळं ठीक दिसतं, पण मनाच्या अधिक मनाच्या आतमध्ये युद्ध सुरू असतं. आपल्या वेदना कोणाला सांगाव्यात आपल्यालाच खरंच समजून घेतील का? असे प्रश्न अनेक वेळा कुंभ राशीच्या मनात छेड मनाला छेडतात. अनेक वेळा मदतीची अपेक्षा करूनही मदत मिळत नाही आणि तेव्हा कुंभ राशी स्वतःशीच लढत असते. पण सटवाईचं हे वाक्य फार खोल अर्थ सांगतं की कुंभ राशीच्या व्यक्तींना कधीच एकटं सोडलं नाही. फक्त देवाची मदत नेहमी गुप्त स्वरूपात मिळत राहिली. योग्य वेळी वाचलेली एखादी अडचण, एक अडचण अचानक मिळालेली संधी, शेवटच्या क्षणी टळलेला मोठा तोटा, हे सगळं देवाचे उपस्थिती संकेत आहेत. हा आधार अधिक स्पष्ट जाणवेल, मानसिक बळ वाढेल, भीती कमी होईल आणि मी एकटा नाही, तर माझ्या बाजूने मजबूत अशी बाजू म्हणजे देवाची असणार आहे, हे कुंभ राशीच्या व्यक्तींना आता जाणवणार आहे. नंबर पाच, पाण्यासारखा स्वभाव आहे, पण वेळ आली की हा जीव वादळ बनेल. कुंभ राशीचा स्वभाव मृदू, शांत आणि समजूतदार प समजूतदार असतो. ती वाद टाळते, संघर्ष टाळते आणि शक्यतो सगळ्यांना सांभाळून घेते. पण याचा अर्थ असा नाही की तिची ताकद नाही. पाणी जास्त जसं शांत दिसतं, तसं गरज पडली की पूर बनून सगळं बदलून टाकतं. तसाच हा स्वभाव आहे. आता कुंभ राशीच्या आयुष्यात असा क्षण येतो आहे जिथं पूर झाले असं मन ठामपणे पुरे झालं असं मन ठामपणे सांगणार आहे. चुकीच्या नात्यांना संपवण्याची हिंमत येईल, अपमान सहन न करता निर्णय घेतले जातील आणि कुंभ राशी पहिल्यांदाच स्वतःसाठी ठाम उभं राहतील. हा बदल अनेकांना धक्का देणारा असेल, कारण ज्यांना शांत, समजूतदार कुंभ राशी समजत होती, त्यांना तिचं हे रूप अनपेक्षित वाटेल. पण हा वादळाचा काळ आयुष्य साफ करून नवीन सुरुवात घडवण्यासाठी असणार आहे. कुंभ राशीच्या आयुष्यात हा टप्पा म्हणजे भूतकाळ आणि भविष्य यांच्यातील नवीन निर्णय दुवा असणार आहे. आत्तापर्यंत जे काही घडलं आहे, ते अ अपूर्ण वाटलं, अन्यायकारक वाटलं, त्यामागे एक गुप्त योजना होती, ती आता हळूहळू स्पष्ट होईल. सटवाईचे शब्द हे केवळ भविष्य सांगणारे नाही, तर जीवन घडवणारे होते. आता कुंभ राशीचे आयुष्य भावनिक प्र प्रगल्भता, आत्मसन्मान आणि स्थैर्य यांचा संगम घडवत आहे. चुकीच्या नात्यापासून मुक्ती मिळत आहे. योग्य लोकांची साथ आणि स्वतःच्या कष्टाचे फळ मिळण्याचा काळ आला आहे. जे काही गमावलं गेलं त्याची भरपाई वेगळ्या आणि अधिक मधुर स्वरूपात होणार आहे. हा टर्निंग पॉईंट कुंभ राशीला पूर्णपणे बदलणार नाही, तिचं खरं रूप समोर आणणार आहे. भावनांना ताकद, शांततेतील ठामपणा, सहनशीलतेतील नेतृत्व शक्ती आता स्पष्ट दिसू लागेल आणि एक दिवस मागे वळून पाहताना कुंभ राशी नक्कीच म्हणेल, जे घडलं होतं ते याच क्षणासाठी होतं. नियतीने लिहिलेल्या शब्दांचा अर्थ आता पूर्ण झाला आहे. तर मित्रांनो, कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्यासाठी सटवाईने हे राशी भविष्य तुमच्या जन्माच्या वेळी लिहिलेलं होतं ते आता सत्यात उतरणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.